नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, infinity academy च्या यूट्यूब प्लॅटफॉर्मवरती मी स्वप्नील भंडारे आपलं सहर्ष स्वागत करतोय. mahatransco bharti 2026 या ठिकाणी जाहीर झालेली आहे आणि यामध्ये कोणाला संधी आहे, कोण फॉर्म भरू शकतो आणि त्याची पात्रता, वयोमर्यादा सगळ्या गोष्टी मी सांगतो. व्हिडिओ थोडक्यात आहे, जास्त वेळ घेणार नाही. तत्पूर्वी infinity academy च्या प्लॅटफॉर्मवरती विद्यार्थी मित्रांनो, आता मुंबई महानगरपालिकेची भरती आली आणि त्यामध्ये सहाय्यक आयुक्त पद ही क्लास 2 ची पोस्ट तुम्हाला एकाच परीक्षेमध्ये या ठिकाणी मिळणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, त्याबद्दल तुम्हाला अभ्यास करण्यासाठी दोन बॅच आपण लॉन्च करतोय, टेक्निकल आणि दुसरी टेक्निकल प्लस नॉन टेक्निकल. बघा विद्यार्थी मित्रांनो, जी काय बॅच आहे ही नॉन टेक्निकलची आपण बॅच या ठिकाणी 4999 रुपयाला दिलेली आहे. यामध्ये संपूर्ण अभ्यासक्रम तुम्हाला शिकवला जाणार आहे. अनुभवी तज्ज्ञ शिक्षक वर्ग आहे, सर्व प्रश्न तुमच्याकडे होतील, तुम्हाला PDF स्वरूपात नोट देखील मिळणार आहेत. आता या बॅच नंतर दुसरी बॅच बघा, लाईव्ह प्लस रेकॉर्डेड ह्या दोन्ही बॅच असणार आहेत. आता यामध्ये टेक्निकलमध्ये तुम्हाला संपूर्ण कायदे कलमेट्रिकच्या माध्यमातून शिकवले जातील, PDF notes मिळणार आहेत. त्यानंतर अनुभवी तज्ज्ञ शिक्षक वर्ग आहे आणि 60 प्रश्न 120 गुण यशाची हमखास हमी देणारे ह्या दोन्ही बॅच या ठिकाणी आपल्याला 1 फेब्रुवारी पासून आपल्या विद्यार्थ्यांच्या सेवेमध्ये दाखल केलेले आहेत. विद्यार्थी मित्रांनो, ही जी बॅच आहे ही 2499 रुपये फी आहे टेक्निकलची आणि टेक्निकल प्लस नॉन टेक्निकल 4999 रुपये आहे. या दोन्ही बॅच घेण्यासाठी 9226016161 या नंबरवरती तुम्ही कॉल करायचा आहे आणि संपूर्ण माहिती तुम्ही घ्यायची आहे. आता विद्यार्थी मित्रांनो, mahatransco bharti काय आहे, कशी आहे, आपण ही थोडक्यात या ठिकाणी बघणार आहोत. बघा, तुम्हाला ही PDF दिसत असेल, तुमच्यासाठी अजून एकदा चांगली झूम करतो जेणेकरून तुम्हाला अजून पूर्णपणे या ठिकाणी पाहायला मिळेल. बघा, जाहीर सूचना महापारेषण महाराष्ट्र राज्य विद्युत पारेषण कंपनी मर्यादित यांच्या मार्फत आलेली आहे. ही जाहिरात 29 जानेवारी 2026 रोजी या ठिकाणी ही प्रसिद्ध होताना पाहते. औद्योगिक प्रशिक्षण संस्थेतून वीज तंत्र या व्यवसायात उत्तीर्ण उमेदवारांना सूचित करण्यात येते की काय सूचित केलंय आणि ते या ठिकाणी आपण तुम्हाला सांगणार आहोत. बघा विद्यार्थी मित्रांनो, या व्यवसायात उत्तीर्ण उमेदवारांना सूचित करण्यात येते की महापारेषण बल्लारशाह आस्थापनेवरील 2025-26 करता एक वर्ष कालावधीसाठी शिकाऊ उमेदवारांकरता भरती प्रक्रिया राबवायची आहे. बघा, शिकाऊ उमेदवारांकरता भरती प्रक्रिया आहे आणि पात्र उमेदवारांनी या ठिकाणी त्यांचं जी काय वेबसाईट आहे apprenticeshipindia.government.in या संकेतस्थळावरती शिकाऊ उमेदवारांकरता 5/2/2026, लक्षात ठेवा तारीख 5 फेब्रुवारी, 5 फेब्रुवारी 5 फेब्रुवारी ते 16 फेब्रुवारी, 5 फेब्रुवारी ते 16 फेब्रुवारी मध्ये तुम्हाला या ठिकाणी अर्ज दाखल करायचे. रात्री 12 वाजेपर्यंत त्याची मुदत असणार आहे. बघा, खाली नमूद केलेल्या आस्थापना नोंदणी क्रमांकावर ऑनलाईन अर्ज सादर करावेत. आस्थापना नोंदणी क्रमांक व शिकाऊ उमेदवारांनी पदाचा तपशील खालीलप्रमाणे असणार. बघा, आता याच्यामध्ये आउदा सवसू विभाग, महाराष्ट्र राज्य विद्युत पारेषण कंपनी मर्यादित बल्लारशाह. आता जो काय आस्थापना नोंदणी रजिस्ट्रेशन आहे हा तुम्हाला या ठिकाणी फॉर्म भरत असताना टाकायचा आहे. आता यामध्ये जे जागा आहेत त्या 43 आहेत. कार्यक्षेत्र तर चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्हा अंतर्गत उपविभागीय उपकेंद्र या ठिकाणी असणार आहेत. आता पात्रता काय दिली याकरता, तर शैक्षणिक पात्रता हा महाराष्ट्र राज्य माध्यमिक शाळा म्हणजे 10वी उत्तीर्ण असावा. किती? 10वी झालेला विद्यार्थी या ठिकाणी अर्ज दाखल करू शकतो, 10वी झालेला विद्यार्थी. त्यानंतर राष्ट्रीय व्यवसाय प्रशिक्षण परिषद NCVT नवी दिल्ली मान्यताप्राप्त औद्योगिक प्रशिक्षण संस्थेतून वीज तंत्री या व्यवसायात परीक्षा उत्तीर्ण झालेला असावा असा विद्यार्थी या ठिकाणी अर्ज दाखल करू शकतो. त्यानंतर जी काही वयोमर्यादा आहे ती वयोमर्यादा बघा तुम्हाला सांगतो. यासाठी वयोमर्यादा आहे 18 ते 38 वर्ष. लक्षात घ्या, 18 ते 38 वर्ष असलेला विद्यार्थी या ठिकाणी अर्ज दाखल करू शकतो. अशी वयोमर्यादा या ठिकाणी तुम्हाला दिलेली आहे. आता वयोमर्यादेची तारीख गणण्यासाठी 16 फेब्रुवारी ही तारीख लक्षात ठेवायची. 16 फेब्रुवारी, 16 फेब्रुवारी ही तारीख या ठिकाणी असणार आहे. ऑनलाईन अर्ज सादर करण्याची तुम्हाला या ठिकाणी लिंक तुम्हाला दिली जाईल, काय काळजी करू नका. ऑनलाईन पद्धतीने अर्ज दाखल करण्यासाठी सुद्धा तुम्हाला या ठिकाणी लिंक वरती आपण जर गेलो त्या लिंक वरती ऑनलाईन अर्ज दाखल करण्यासाठी तर तिथून आपल्याला ह्या गोष्टी पाहायला मिळतील. त्यांची वेबसाईट या ठिकाणी आपण ओपन करतोय आणि सध्या पेज वर्किंग करत नाही, काहीतरी प्रॉब्लेम असेल तांत्रिक, त्यामुळे ठीक आहे. अशा पद्धतीने या ठिकाणी तुम्हाला या ठिकाणी अर्ज दाखल करायचे शिकाऊ उमेदवारांसाठी. तिथून पुढे तुम्हाला ज्यावेळेस जागा येतात त्यावेळेस परमनंट या ठिकाणी करण्यात येतं. बघा, चांगला जॉब आहे, सुवर्ण संधी चालून आलेली आहे, त्याचा फायदा घ्या. या ठिकाणी थांबतो, भेटूया पुढील अपडेटमध्ये. धन्यवाद.